चला तर फ्रेंड, आज आपण रंगपंचमी स्पेशल काही वेगळी रेसिपी करणार आहोत. तर बघा, मी इथं गरम पाण्यात दोन केळी टाकलेल्या आहेत. तर हे केळी आपल्याला चांगल्या फ्राय करून घ्यायचे आहेत. जोपर्यंत हे लालसर याला कलर येत नाही तोपर्यंत ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथं तर बघा, ही केळी आपण एकदम कडकडत्या तेलात, एकदम गरम तेलात टाकलेली आहे. आधी ही केळी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नंतर ते एका कोरड्या कपड्याने पुसून त्याची आजूबाजूनं असे कट मारून घेतलेले आहे. ते आजूबाजूनं असे त्याचे कोपरे असे कट मारून घेतलेले आहेत. तर आता याला छान असा लालसर कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर केळीनं चांगला कलर घेतलेला आहे. तर आता आपण हे केळी अशी काढून घेऊ एका परातमध्ये. तर आपण हे एका भांड्यात काढून घेतलेले आहे. आता आपण याचे सालपट काढून घेणार आहे. तर बघा, याचे सालपट हे थोडे गरमच होते, तर हाताला चटके वगैरे लागतात. तर तुम्ही थंड झाल्यावर पण काढू शकता हे. तर बघा, हे असे याचे साली अशा काढून घ्यायच्या. बघा, म मध्ये मध्ये किती मस्त अशी झालेली आहे केळी. तर केळी झालेली आहे, त्याची साल अशी पटकनच निघत होती. तर ते थोडी गरम होती, त्यामुळे काढायला थोडी जड जात होती. तर इथं आपण या केळीच्या साली काढून घेतलेल्या आहे. आता हे हाताने अशी मॅश करून घ्यायची. तर मी इथे हाताने असे पहिले असे मॅश करून घेत आहे. तर तुम्ही एखाद्या मॅश करायचं यंत्र असेल त्यानं पण करू शकता, मी हातानंच केलेली आहे. तर एक वाटी बेसन, एका भांड्यात एक वाटी बेसन काढून घ्यायचं आणि एक चिरलेला कांदा आणि त्यामध्ये दोन तीन मिरच्या ॲड करायच्या आणि बारीक चिरलेला कोथिंबीर यामध्ये घालायचा. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा. आता यामध्ये हे केळी आपण जे मॅश केलेली होती ती केळी यामध्ये टाकून अशी हातानं मॅश करून घ्यायची. पुरं मिश्रण एकजीव होईपर्यंत अशी हातानं मॅश करून घ्यायची.
तर मी हातानं मॅश करून घेत आहे. तर बघू शकता, ते यामध्ये थोडंसं पाणी पण घालून घ्यायचं. पाणी असं मिश्रण असं फेटून घ्यायचं, असं थोडा वेळ असं मॅश करून घ्यायचं. तर आता आपण यामध्ये थोडा एक टेबलस्पून सोडा घालून घ्यायचा आहे, बेकिंग सोडा, आणि थोडासा असा क्रश करून ओवा टाकायचा आहे. हातानं असा क्रश करून ओवा टाकून घ्यायचा. नंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हे पुन्हा असं एकदा असं मिश्रण मिक्स करून असं म्हणजे मॅश करून घ्यायचं, जेणेकरून हे ओवा सोडा सगळीकडे लागला पाहिजे. तर हे असं हातानं मॅश करून घ्यायचं आणि हे पाच मिनटं असं मिश्रण पाच मिनटं असं लगेच परात ठेवून झाकून ठेवायचं. त्यामुळे थोडं थोडं मस्त असं सॉफ्ट होईल. तर आता आपण एका कढईमध्ये गरम तेलात हे याचे असे पकोडे तळून घ्यायचे. तर पकोडे तुम्ही मीडियम आचेवर तळून घ्यायचे आहेत, एकदम कडकडत्या तेलात नाही टाकायचे, थोडं मीडियमच तेल पाहिजे त्याला, तर नाहीतर एकदम कडकडत्या तेलात जर टाकले तर हे जळून जातील. तर मीडियम आचेवर मीडियम एकदम मीडियम तेलामध्ये हे पकोडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर हे चांगले आता फुलेपर्यंत हे तळून घ्यायचे आहे. तर छान याला लालसर असा छान लालसर कलर येईपर्यंत असे तळून घ्यायचे. तर हे असे झाऱ्याच्या मदतीने सरकून घ्यायचे, एकामेकाला लागले नाही पाहिजे. तर बघा आपले पकोडे तयार झालेले आहेत. बघा असे लाल कलर पण आलेला आहे याला. असे खायला खूप टेस्टी आणि बनवायला खूप इझी आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी? तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. का हे पकोडे खायला खूपच टेस्टी लागतात आणि बनवायला खूप इझी आहेत, खूपच सोपे आहेत. तर आजच्या.